नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BULL'S EYE ACADEMYमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका असो, समाज कल्याण विभाग किंवा वित्त विभाग किंवा इतरही म्हणजे दुसऱ्या ज्या सरळ सेवा भरती आहेत त्या सगळ्याच एक्झामला उपयोगी ठरतील असे हे आपण वनलायनर GKचे काही प्रश्न बघणार आहोत. चला तर बघू, जास्त वेळ घालवत नाही यामध्ये. बघा, सुबराण हा शब्द कोणत्या लोकनृत्याशी संबंधित आहे? पहिलाच प्रश्न. सुबराण हा शब्द कोणत्या लोकनृत्याशी संबंधित आहे? तर धनगर नृत्याशी आहे. हा प्रश्न येऊन सुद्धा गेलेला आहे सरळ सेवेला. त्यानंतरचा प्रश्न आहे, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर वि वा शिरवाडकर. वि वा शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर. या ठिकाणी दोन प्रश्न तयार होते. विष्णू वामन शिरवाडकर हे पूर्ण नाव कोणाचे आहे? तर त्यांचं नाव, टोपण नाव आहे कुसुमाग्रज. कुसुमाग्रज म्हणून टोपण नाव आहे, तेच आहेत विष्णू वामन शिरवाडकर आणि त्यांनी नटसम्राट हे नाटकसुद्धा लिहिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दलित पॅन्थर चळवळीशी कोणते कवी संबंधित आहे? तर नामदेव ढसाळ. नामदेव ढसाळ हे कवी आहेत दलित पॅन्थर या चळवळीशी संबंधित. त्यानंतरचा प्रश्न आहे, 1930मध्ये कोणत्या भारतीयास भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले? तर ते CV Raman आहेत, जे पहिले भारतीय होते ज्यांना भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळाला होता 1930ला. 1930मध्ये भारतीयास भौतिकशास्त्राचे नोबेल पुरस्कार मिळाले, ते होते CV Raman. त्यानंतरचा प्रश्न आहे, ब्रॉडफेश फेरो हे तंत्रज्ञान कोणते पीक घेण्यासाठी वापरण्यात येते? तर भुईमुंग हे पीक घेण्यासाठी वापरण्यात येते. कोणते? ब्रँडफेश भुईमुंग हे पीक घेण्यासाठी ब्रँडफेश फेरो हे तंत्रज्ञान वापरण्यात येते. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या पिकासाठी बेसिल्युस ट्युरिजेनियस म्हणजे BT हे तंत्रज्ञान वापरण्यात येते? तर कपाशीसाठी म्हणजे कापूस या पिकासाठी. त्यानंतर तेल्या हा रोग कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर डाळिंब या पिकाशी संबंधित आहे तेल्या रोग. त्यानंतरचा प्रश्न आहे की महाराष्ट्रात कोणत्या मोसमी वाऱ्या पाऊस पडतो? तर नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे महाराष्ट्रात पाऊस पडत असतो. त्यानंतर उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? तर भीमा नदीवर आहे. कोकण रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? तर 1998ला. 1998ला कोकण रेल्वे सुरू झाली. त्यानंतरचा प्रश्न, भारतातील सर्वात भारतातील सर्वात उंचावरील रेल्वे स्टेशन कोणते आहे? तर धूम जे दार्जिलिंग या ठिकाणी आहे. भारतातील सर्वात उंचावरील रेल्वे स्टेशन कोणते आहे? तर धूम दार्जिलिंग हे आहे. त्यानंतरचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? तर तोरणा किल्ला होता. त्यानंतरचा प्रश्न, कोणते पेशवे हे राहू म्हणून ओळखले जात? तर दुसरे बाजीराव पेशवे हे राहू या टोपण नावाने ओळखले जात. त्यानंतरचा प्रश्न आहे, माझी जन्मठेप हे पुस्तक कोणत्या क्रांतिकारकाने लिहिली? तर विदा सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेली पुस्तक आहे माझी जन्मठेप. त्यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. त्यानंतरचा प्रश्न आहे, हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे तपासण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? ECG हे उपकरण हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे तपासण्यासाठी वापरतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, विद्युत दिव्यामध्ये रिकामी जागा हा धातूचा तंतू असतो. तर टंगस्टन या धातूचा तंतू असतो विद्युत दिव्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न, मानवी डोळ्याचे सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर किती आहे? तर 25 सेमी आहे. सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर 25 सेमी असते. त्यानंतरचा प्रश्न, राष्ट्रीय स्तरावरील NSGच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल कोणते? तर फोर्स 1 आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? कळसुबाई. दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर चित्रपट या क्षेत्राशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, नक्सलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पश्चिम बंगालमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रिकामी जागा हा देशातील सर्वोच्च लष्करी सन्मान आहे. तर परमवीर चक्र आहे. भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? तर 1992 या वर्षी भारत छोडो आंदोलन सुरू झाला. त्यानंतर डेसिबल हे रिकामी जागा मोजण्याचे एकक आहे. तर आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कुठे होते? हिवाळी अधिवेशन महाराष्ट्र विधिमंडळाचे तर नागपूर या ठिकाणी होते. तंबाखूमध्ये असणारे विषारी पदार्थ कोणते? तर निकोटीन आहे तंबाखूमध्ये. त्यानंतर एड्स हा रोग कशामुळे होते? तर विषाणूमुळे होत असते. महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमी कुठे आहे? तर नाशिक या ठिकाणी आहे. कुठं आहे? तर नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय सैन्याचे सर्वोच्च कमांडर कोण? तर राष्ट्रपती आहे असतात. त्यानंतर अजलन शहा कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी खेळाशी संबंधित आहे.
गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षलविरोधी अभियान पथकाचे नाव काय? तर C60 हे गडचिरोली जिल्ह्यातील नक्षलविरोधी अभियान पथकाचे नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न, सूर्यमालेतील सूर्यास सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर बुध आहे. कवी विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय आहे? आता सुरुवातीलाच मी सांगितलं, ते आहे कुसुमाग्रज हे टोपण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव. त्यानंतरचा प्रश्न, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू. यशवंतराव चव्हाण विकास शासन प्रबोधिनी म्हणजेच यशदा कोठे आहे? पुणे या ठिकाणी आहे. यशदाचे पूर्ण रूप काय आहे? तर यशवंतराव चव्हाण विकास शासन प्रबोधिनी पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न, खगोलशास्त्राच्या संशोधनासाठी प्रसिद्ध असलेला आयुका ही संशोधन संस्था कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. आंबोली हे पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. पैठण येथील जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? तर जायकवाडी जलाशयाचे नाव काय? नाथसागर आहे. जायकवाडी जलाशयाचे नाव नाथसागर आहे. ते कुठं आहे? पैठण या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्यानंतरचा प्रश्न बघा, शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंहजी यांची समाधी कुठे आहे? तर यांची समाधी कुठे आहे? तर नांदेड या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील वनक्षेत्राचे प्रमाण सगळ्यात जास्त असलेला जिल्हा कोणता आहे? तर वनक्षेत्राचे प्रमाण महाराष्ट्रात सर्वात जास्त कुठं आहे? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील वनक्षेत्रात सर्वात जास्त प्रमाण गडचिरोली जिल्ह्यात. प्रतापगड किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? प्रतापगड किल्ला, सॉरी हां, प्रतापगड किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा जिल्ह्यामध्ये येतो प्रतापगड किल्ला. त्यानंतरचा प्रश्न आहे की चादरीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणतं? सोलापूर आहे. त्यानंतर फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कोठे आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. Film and television institute Pune या ठिकाणी आहे. केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बाळ गंगाधर टिळक यांनी. नियोजन आयोग बरखास्त करून कोणत्या आयोगाची स्थापना करण्यात आली? नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. नियोजन आयोगाच्या ठिकाणी नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. केव्हा? तर 1 जानेवारी 2015ला. 1 जानेवारी 2015ला नीती आयोगाची स्थापना, लक्षात ठेवायचे. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण, प्रश्न आहे, My Frozen Turbulence in Kashmir या पुस्तकाचे लेखक कोण? तर जगमोहन म्हणून लिहिलं आहे. भावार्थ दीपिका या ग्रंथाचे लेखक कोण आहे? संत ज्ञानेश्वर. जगातील सर्वात उंच टपाल कार्यालय भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये आहे जगातील सर्वात उंच टपाल कार्यालय. त्यानंतरचा प्रश्न, पत्रकारितेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांना दिला जाणारा दर्पण पुरस्कार कोणाच्या स्मृती प्रित्यर्थ दिला जातो? तर बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ दिला जातो. कोणता? दर्पण पुरस्कार. आणि दर्पण हे पहिले वृत्तपत्र आहे महाराष्ट्रातील, कोणी सुरू केले? तर बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेलं. त्यानंतरचा प्रश्न, जिना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वास्तू कुठे आहे? तर जिना हाऊस म्हणून ओळखली जाणारी वास्तू मुंबई या ठिकाणी आहे. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर माजी सरन्यायाधीश असतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, त्रिस्तरीय पंचायत राज्याची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? त्रिस्तरीय पंचायत राज्याची संकल्पना बलवंतराय मेहता समितीने मांडली. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. पोलीस पाटील नेमण्याचा अधिकार कोणास आहे? तर उपजिल्हाधिकारी यांना आहे. 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा केला जाणारा वर्ष म्हणजे त्याला काय म्हणतात? रौप्य महोत्सव म्हणतात. कोणत्याही घटनेचे 25 वर्ष पूर्ण झाले असेल तर त्याला तो जो वर्ष साजरा केला जातो त्याला रौप्य महोत्सव म्हटलं जाते. भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू करण्यात आले आहे? तर 2005ला केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम 2005ला लागू झाला संपूर्ण भारतभर. त्यानंतरचा प्रश्न आहे, विंग ऑफ फायर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डॉक्टर APJ Abdul Kalam हे विंग्ज ऑफ फायर या पुस्तकाचे लेखक होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? तर राज्यसभा या सभागृहासाठी राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक करत असतात. त्यानंतरचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राच्या देशात कितवा क्रमांक लागतो? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राच्या देशामध्ये तिसरा क्रमांक लागतो क्षेत्रफळाच्या बाबतीत. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतरत्न या सन्मानाने पहिले बिगर भारतीय मानकरी कोण? तर सन्मानाचे भारतरत्न या सन्मानाचे पहिले बिगर भारतीय म्हणजे भारताबाहेरील, तर ते आहेत खान अब्दुल गफार खान.
त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा हा महासागर उत्तर ध्रुवाभोवती पसरलेला आहे. तर कोणता महासागर आहे तो? तर आर्कटिक हा महासागर आहे जो उत्तर ध्रुवाभोवती पसरलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, पंढरपूर हे कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर भीमा नदीच्या काठावर आहे. तानसा हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, चिखलदरा हे पर्यटन स्थळ कोठे आहे? तर अमरावती या ठिकाणी आहे. चिखलदरा हे पर्यटन स्थळ अमरावती ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न, माळशेज घाट कोणत्या मार्गावर आहे? तर आळे फाटा कल्याण या मार्गावर आहे माळशेज घाट. त्यानंतरचा प्रश्न, यमुना नदीच्या काठावर कोणते शहर नाही? तर उज्जैन नाही आहे. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा राजीनामा द्यायचा असल्यास त्याने कोणाकडे सादर करावा लागतो? तर राष्ट्रपतीकडे. त्यानंतरचा प्रश्न, पोलीस व कायदा सुव्यवस्था हे घटनेच्या रिकामी जागामध्ये नमूद केलेले आहे. तर पोलीस व कायदा सुव्यवस्था हे घटनेच्या राज्यसूचीमध्ये नमूद केलेले आहे. कोणतं? पोलीस व कायदा सुव्यवस्था हे राज्यसूचीमध्ये नमूद केले आहे. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा हे राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात. तर राज्याचे घटनात्मक प्रमुख राज्यपाल असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था कोणती आहे? तर सत्यशोधक समाज. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था आहे सत्यशोधक समाज. त्यानंतर गांधीजींनी चले जाव हा लढा कोणत्या वर्षी सुरू केला? तर 1942ला. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा हे विवेकानंदांचे गुरु होते. तर रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते. त्यानंतरचा प्रश्न, कोणता पोर्तुगीज प्रवासी 1498मध्ये भारतात जलमार्गाने आला? तर वास्को the gamma हे होते. भारतामध्ये मुघल सत्ता कोणी स्थापित केली? तर बाबर यांनी मुघल सत्ता स्थापन केली भारतात. इंदिरा गांधी यांच्या आईचे नाव काय होते? तर कमला नेहरू हे इंदिरा गांधी यांच्या आईचे नाव होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, रामनाथ स्वामी मंदिर म्हणजे रामेश्वरम हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तामिळनाडू राज्यामध्ये आहे रामेश्वरम. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा यांचा जन्मदिन भारतात विज्ञान दिन म्हणून साजरा केला जात असतो. तर CV Raman यांचा जन्मदिन हा भारतामध्ये विज्ञान दिन म्हणून साजरा केला जात असतो. तर तो असतो 28 फेब्रुवारी, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, संगमरवर हे रासायनिकदृष्ट्या रिकामी जागा असते. तर कॅल्शियम कार्बोनेट असते. सिंधुदुर्ग किल्ला रिकामी जागा साली बांधला गेला. तर 1667ला. मराठ्याचे पहिले आरमार प्रमुख कोण होते? तर कान्होजी आंग्रे. कान्होजी आंग्रे हे मराठ्याचे पहिले आरमार प्रमुख होते.
त्यानंतरचा प्रश्न, रेडी बंदर कोणत्या तालुक्यात आहे? तर वेंगुर्ला या तालुक्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न, पंचायत राज्याला घटनात्मक दर्जा देणारी घटना दुरुस्ती कोणती? तर 73वी घटना दुरुस्ती. पंचायत राज्याला घटना म्हणजे घटनात्मक दर्जा दिलेली 73वी घटना दुरुस्ती 1992 लक्षात ठेवायचं. त्यानंतर नटसम्राट या प्रसिद्ध नाटकाचे लेखक कुसुमाग्रज. भारतात राष्ट्रीय खेळ कोणता? तर हॉकी आहे. त्यानंतरचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांनी कोणते पुस्तक लिहिले? तर भालचंद्र नेमाडे यांचे पुस्तक हिंदू जगण्याची समृद्ध अडसड हे आहे, ते ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त आहे पुस्तक. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या दिनांकाला राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो? तर 12 जानेवारीला जे स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस असतो, राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जात असतो. माळशेज घाट कोणत्या मार्गावर आहे? कल्याण महानगर ते कल्याण या महामार्गावर आहे माळशेज घाट. त्यानंतर रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? जिनिव्हा या ठिकाणी आहे. भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर गुजरात या राज्याला सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अकोला या जिल्ह्यामध्ये पारस हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. त्यानंतरचा प्रश्न, प्रख्यात फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी कोणत्या देशाकडून खेळतो? तो अर्जेंटिना देशाकडून खेळत असतो. महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते? तर ते आहे पोलीस महासंचालक हे महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण, तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवण्यासाठी कोणता क्रमांक डायल कराल? तर 108. 108 हा तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवण्यासाठीचा क्रमांक आहे 108. त्यानंतरचा प्रश्न आहे, बनगरवाडी या कादंबरीचे लेखक रिकामी जागा हे आहेत. तर बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर व्यंकटेश माडगुलकर हे आहेत. कोणते राष्ट्रीय उद्यान पक्ष्यासाठी राखीव आहे? तर भरतपूर. त्यानंतर नथुला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये नथुला खिंड आहे. लक्ष महत्त्वाचा आहे प्रश्न, नथुला खिंड सिक्कीम राज्यात. त्यानंतरचा प्रश्न बघा, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कुठे आहे? तर राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुणे या ठिकाणी आहे. प्रकाश संश्लेषणासाठी कोणता पदार्थ आवश्यक आहे? तर क्लोरोफिल हा प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक पदार्थ आहे. त्यानंतरचा प्रश्न, डेक्कन क्वीन ही रेल्वे कोणत्या मार्गावर धावते? तर पुणे मुंबई या मार्गावर डेक्कन क्वीन ही रेल्वे धावते. त्यानंतरचा प्रश्न बघा, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजा राम मोहन राय.
राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन राय यांनी केली. त्यानंतरचा प्रश्न आहे, आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? तर बाबा आमटे यांनी केली. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते? सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते आहे? सदरक्षणाय खलनिग्रहणाय आहे. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा हे महाराष्ट्र पोलिसांकडून प्रकाशित होणारे मासिक होय. तर कोणते मासिक आहे? महाराष्ट्र पोलिसांकडून प्रकाशित होणारे दक्षता नावाची मासिक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, फेसबुकचे संस्थापक आहेत. फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? तर मार्क झुकेरबर्ग. मार्क झुकरबर्ग हे फेसबुकचे संस्थापक आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे रेडिओवर कोणत्या कार्यक्रमातून जनतेला मार्गदर्शन करतात? तर मन की बात. मन की हा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिलं? वंदे मातरम हे गीत कोणी लिहिलं? तर बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलं. तर त्यानंतरचं आहे, पोंगल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तामिळनाडूमध्ये. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कोठे आहे? तर नाशिक या ठिकाणी आहे. महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ, महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कुठं आहे? नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय विकलांग महिला कोण? तर अरुणिमा सिन्हा. अरुणिमा सिन्हा ही एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय विकलांग महिला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो? तर ॲनाफिलिस डासाची मादी जेव्हा चावा घेते तेव्हा मलेरिया होत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावला. त्यानंतरचा प्रश्न आहे, भूगोलामध्ये लू वारे कोणत्या प्रकारचे वारे आहेत? उष्ण व कोरडे वारे आहेत. हे जे लू वारे म्हणून आहेत ते उष्ण आणि कोरडे आहेत. त्यानंतरचा प्रश्न, ज्वाला गुट्टा ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. विम्बल्डन स्पर्धा कोठे खेळविल्या जातात? तर इंग्लंडमध्ये. गडचिरोली जिल्हा स्थापना दिवस आहे तर 26 ऑगस्ट. 26 ऑगस्ट हा गडचिरोली जिल्ह्याचा स्थापना दिवस आहे. त्यानंतरचा प्रश्न, आदिवासीचे श्रद्धास्थान बावलाई देवी रिकामी जागा तालुक्यात आहे. तर भामरागड या तालुक्यामध्ये आहे. भामरागड कुठं आहे?
भामरागड हा तालुका कुठं आहे? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आदिवासीचे नेते रिकामी जागा यांनी हैदराबादच्या निजामाविरुद्ध लढा उभारला होता. तर ते आहे कोमराव भीम. हे आदिवासीचे नेते आहेत कोमराव भीम यांनी हैदराबादच्या निजामाविरुद्ध लढा उभारला होता. त्यानंतरचा प्रश्न बघा, पंडुम हा कशाचा प्रकार आहे? तर हा पंडुम हा एक सणाचा प्रकार आहे. महाराष्ट्र राज्यात तुळशीवन कोठे उभारण्यात येत आहे? तर पंढरपूर या ठिकाणी तुळशीवन उभारण्यात येत आहे. त्यानंतरचा प्रश्न, डेझर्ट ईगल 2 सराव कोणत्या देशाच्या हवाई दलादरम्यान पार पडला? तर भारत आणि संयुक्त अरब अमिरात यांच्यामध्ये. महाराष्ट्रात केवळ महिलांसाठी देण्यात आलेली बस सुविधेचे नाव काय आहे? तर तेजस्विनी आहे. भारत सरकारने कुणाच्या जागी नीती आयोगाची स्थापना केली? आधीच बघितला हा प्रश्न, नियोजन आयोगाच्या. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वृत्तपत्र सुरू केले, तर समता आहे ते. त्यानंतर पृथ्वीवर 90 किलोग्राम वजन असणाऱ्या व्यक्तीचे वजन चंद्रावर रिकामी जागा असेल तर 15 किलोग्राम असेल. अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगरला. हरिहरेश्वर सुंदर रिकामी जागा समुद्र किनारा आहे हरिहरेश्वरला. हरिहरेश्वरला काय आहे? समुद्र किनारा आहे. लांबीनुसार जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? तर नाईल आहे. जगातील सर्वात लांब नदी लांबीनुसार जगातील सर्वात मोठी नदी आहे नाईल नदी. इस्रायलच्या गुप्तहेर संस्थेचे नाव काय आहे? तर मोसाद आहे. टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यात. डॉक्टर BR Ambedkar यांनी कुठल्या वर्षी नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली? तर ते 1956मध्ये. महाराष्ट्र CID मुख्यालय कोठे आहे? पुणे या ठिकाणी आहे. कोरणी घाट हा गोंदिया जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहे? तर गोंदियामध्येच आहे कोरणी घाट. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतर महात्मा गांधी यांनी चंपारण येथील सविनय कायदेभंग आंदोलन कोणत्या वर्षी केले? तर 1917ला. त्यानंतरचा प्रश्न, संयुक्त अरब अमिरातीतील रिकामी जागा हे शहर 100% कार्बनमुक्त आहे. तर मदसर हे शहर आहे संयुक्त अरब अमिरातीतील जे 100% कार्बनमुक्त आहे. त्यानंतरचा प्रश्न, 1928 साली रामजी भांगडिया यांच्या नेतृत्वाखाली समाजाने ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला. तर 1928ला कोळी कोळी समाजाने ब्रिटिशाविरोधी उठाव केला कोणाच्या नेतृत्वाखाली? तर रामजी भानगडी. रामजी भानगडी यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाजाने 1928ला ब्रिटिशाविरुद्ध उठाव केला. त्यानंतरचा प्रश्न बघा, 1920 साली हैदराबाद येथे निजाम विजय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? निजाम विजय हे वृत्तपत्र लक्ष्मणराव फाटक यांनी सुरू केले 1920ला हैदराबाद या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच प्रश्न. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे व्हिडिओ प्रश्न GKचे बघणार आहोत, जे तुम्हाला सगळ्या सरळ सेवा एक्झामला हे प्रश्न उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि शेअर करा, कारण त्यांना पण या व्हिडिओचा त्यांना उपयोग होऊ शकतो. धन्यवाद.